आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा सदैव.
आज मातंग समाजाची बैठक झाली होती, या बैठकीमध्ये काय ठरलं नेमकं?
आज या ठिकाणी सांगोला तालुक्यातील जो स्वाभिमानी मातंग समाज आहे, या स्वाभिमानी मातंग समाजाला न्याय देण्यासाठी लहुजी पॅंथर सेना या संघटनेची आम्ही स्थापना केलेली आहे आणि ही संघटना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यासाठी तसेच सांगोला तालुक्यातील मातंग समाज तसेच महाराष्ट्रातील मातंग समाजाला योग्य न्याय देण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी रस्त्यावरची लढाई करण्याची तयारी असलेली ही संघटना आज आम्ही स्थापन केली.
तुम्ही समाजाला काय आवाहन करताय?
मातंग समाजाला मी आव्हान करेन की लहुजी पॅंथर सेनेमध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपली जी न्यायाची आणि हक्काची लढाई आहे, या हक्काच्या आणि न्यायाच्या लढाईत संघर्ष अटळ आहे आणि या संघर्षाला आमच्या साथ द्या, हीच विनंती आहे.
2024च्या आता ह्या विधानसभेच्या दृष्टीने काय तयारी केली आहे का त्यासाठी?
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो कोणी भावी आमदार असेल, विद्यमान आमदार असेल किंवा इच्छुक आमदार असेल, जो कोणी असेल त्याला आमचं एवढंच समाजाचं म्हणणं असेल की जर तुम्ही मातंग समाजाच्या मागण्यांचा, मातंग समाजाला उचित न्याय देत असाल तरच तुम्ही या सांगोल्याचा आमदार होणार, अन्यथा मातंग समाज तुमचा करेक्ट कार्यक्रम करून तुम्हाला घरी बसवण्यासाठी समर्थ ठरणार आहे.
बैठक आयोजित केली होती, त्याच्यामध्ये काय निर्णय झाला आणि काय संघटनेची कशा प्रकारची घोषणा केली?
आज मातंग समाज आणि गरीब समाजातल्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आज सगळ्यांच्या सूचनेप्रमाणे एक चळवळ उभी झाली पाहिजे म्हणून लहुजी पॅंथर सेना नावाच्या संघटनेची स्थापना या ठिकाणी नितीन भाऊ रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. आणि यापुढच्या काळामध्ये संघटनेचं ध्येय हे निश्चितपणामध्ये तरुणांना न्याय मिळवण्यासाठी आणि भविष्यकाळामध्ये महूदमध्ये मागच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल सुनील कांबळे हत्याकांड असेल किंवा अनेक बलात्काराच्या आणि अत्याचाराच्या घटना या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये घडत आहेत. तर लहुजी पॅंथर सेनेचं उद्दिष्ट हेच आहे की समाजावर अन्याय दूर झाला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळवण्यासाठी ही चळवळ रस्त्यावर उभा करण्यासाठी लहुजी पॅंथर सेना मोठ्या हिरिरीने काम करणार आहे. आणि अबकडाचा जो प्रलंबित प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देऊन सुद्धा आज सुद्धा त्याच्यावरती अंमल करण्यात आलेला नाही. त्या संदर्भात सुद्धा लहुजी पॅंथर सेना मोठी चळवळ उभी करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की सांगोला तालुक्यामध्ये अण्णाभाऊ साठेंनी जो विचार समतेचा, समानतेचा आणि एकोप्याचा या देशाला आणि जगाला दिला, त्या अण्णाभाऊ साठेंचं भव्य स्मारक या सांगोला तालुक्यामध्ये उभा राहिलं पाहिजे. याच्यासाठी मोठा संघर्ष, रस्त्यावरची चळवळ ही लहुजी पॅंथर सेना या पुढच्या काळामध्ये उभा करेल. आणि आत्ताच कार्यकारिणीमध्ये भविष्यामध्ये कार्यकारिणी निर्माण करणं आणि तालुक्यामध्ये गाव तिथे शाखा निर्माण करणं आणि शाखेचा प्रत्येक कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून त्या कार्यकर्ता सक्षम करण्यासाठी काम करणं हे संघटनेचं पहिलं प्रथम धोरण असणार आहे.
अध्यक्ष.